नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज ना तुम्हाला शाबूचे तांदूळ आणि बटाटा किसून त्याचे पळी पापड करून दाखवणार आहे. तर मी ते बघा हे या आकाराचं पातेल्यात 1 किलो शाबूचे तांदूळ भिजत घातले. 1 किलो शाबूचे तांदूळ, 1.5 किलो मी बटाटा घेतला आणि एक अशी वाटीभर मी आपल्या लाल तिखटाच्या मिरच्या वाळलेल्या त्या घेतल्यात. तर आता आपण बटाटे किसून घेऊ. हे बघा कच्चा बटाटा घ्यायचा असा साल काढून आणि हे बघा असे किसून घ्यायचे ते बटाटे चांगले 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग शाबूचे तांदूळ शिजत घालायचे आणि त्यामध्ये थोडीशी उकळी आली का तांदळाला मग आपण हा किस टाकणार त्याच्यात आणि मग हे चिली पेस्ट, हे आपल्या मिरच्या आणि मिरच्या वाटून घालायच्या आबडधोबड आणि मीठ टाकायचं, चांगलं शिजून घ्यायचं. आपण सगळे बटाटे आता किसून घेऊ. मग आम्ही चुलीवर करणार आहे ना, मग ते धुवून बाहेर न्यायचं, चुलीवर शिजवायचं चांगलं. हे बघा असं किसून झाले ना बटाटे, असे 4-5 पाण्याने नळाखाली चांगलं फेस जाईपर्यंत असे धुवून घ्यायचे. हे बघा शिजवायचे, असे चाळणीत काढून घ्यायचे. काढून घ्यायचे चाळणीत आणि सगळे चांगले स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घ्यायचे. आपण ना आता पाणी उकळलं का बघू. आपलं मस्त पाणी उकळलंय. तसं मी 2 पातेली पाणी ठेवले, ज्यात जे तांदूळ आहेत ना आपण भिजत घातले त्या पातेल्याने अडीच पाणी 2-2.5 ठेवलेले आहे. आपले ह्या पातेल्याने मी मोजून घेतलेत ना शाबूचे तांदूळ, 1 किलो शाबूचे तांदूळ आहेत. रात्रीचंच भिजत घालायचे, चांगले भिजून द्यायचे आणि मग आता आपण उकळी आली पाण्यात सोडून. हे बघा ह्या मापाने ना एक पातेलं जर असेल ना शाबूचे तांदूळ भिजलेले तर 2 पातेली पाणी टाकायचं, शिजायला पण लागतं ना. आता आपण शाबूचे तांदूळ सोडलेत, आता आपण बटाट्याचे किस सोडू. आता आपण त्यामध्ये किस सोडू, चांगलं शिजून द्यायचं. आणि आता आपण हे मी मिरच्याच वाटून घेतल्या, तुम्ही हिरवी मिरची टाकायची असली तरी टाकू शकता, हिरव्या मिरचीचे पण छान होतात.
यामध्ये आपण आता मीठ टाकू. चवीपुरतं अंदाजानेच मीठ टाकले. आता आपण हे चांगलं शिजून देऊ. मधून मधून हलवीत राहायचं म्हणजे खाली लागत नाही. चांगलं शिजलं पाहिजे ते, म्हणजे छान होतं. तर बघा आपल्या हे चांगली उकळी आली. आता हे शिजत आलंय. असं सारखं हलवायचं, नाहीतर खाली लागतं ते. असं हलवून हलवून फिरवून चांगलं शिजवून घ्यायचं. बटाटा पण चांगला शिजला पाहिजे, म्हणजे मग मोडत नाही पापड्या. असा कागद चांगला धुवून पुसून घ्यायचा. नंतर असं टिश्यू पेपरने त्याला थोडंसं तूप लावायचं. हे बघा तूप आहे, असं सगळ्या कागदाला थोडं थोडं लावायचं. आपण उपवासासाठी करतो ना, तूप लावून घ्यायचं कागदाला सगळं. हे बघा असं असं करायचं, असं पांगवायचं छान, मग वाळतात चांगल्या. तुम्हाला जशा मोठ्या पाहिजे पातळ तशा करायच्या. तांदूळ पण चांगले शिजवायचे. थांब ना. हे बघा अशा प्रकारे आपल्या बटाट्या आणि शाबूच्या तांदळाच्या पापड्या झाल्या. आता ह्या सुकल्या, थोड्या सुकल्या ना, अर्ध्या कच्च्या सुकल्या का परत पलटी करून घ्यायच्या. अशा हाताने उलटायच्या. आता ओले आहे, परत अशा पलटी करायच्या म्हणजे दोन्ही साईडने चांगल्या सुकून जातील. आता दिवसभर याला मस्तपैकी सुकून द्यायचं. हे बघा आपल्या ह्या अशा पापड्या आहे, किस बटाटा किसून वाळून अशा झाल्या.
वाळून अशा झाल्या.
ते बघा अशा प्रकारे पातळ झाल्या छान. आता आपण त्या तळून बघू. बघा अशा आपल्या पापड्या होतात, छान होतात. हे बघा अशा प्रकारे आमच्या शाबूचे तांदूळ आणि बटाटा किसून घालायचा, त्या पापड्या केल्या, खूप छान झाल्यात, अशा कुरकुरीत झाल्या त्या बघा. हे बघा अशा बुगा होतो मस्त, खायला पण खूप मऊ झाल्या. तर अशा प्रकारे तुम्हाला करून बघा. तुम्हाला जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.